नमस्कार, रोखठोक मराठीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. येत्या 12 जुलै रोजी विधिमंडळात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान पार पडणार आहे. या जागांसाठी महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी ताकद पणाला लावली आहे. लोकसभा निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून सर्व 5 उमेदवार निवडून आणण्याचे जोरकस प्रयत्न चालू आहेत. दुसरीकडे शिंदे गट, अजित पवार गट यांच्याकडूनही राजकीय आकडेमोड केली जात आहे. विरोधी पक्षांमध्ये काँग्रेस, Uddhav Thackerey गट व शरद पवार गट यांच्याकडूनही आपापल्या उमेदवारांसाठी समीकरणं जोडली जात असताना नेमका एक पराभूत होणारा उमेदवार कोणाचा असेल याची चुरस निर्माण झाली आहे. 6 जुलै रोजी विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. कोणत्याच पक्षाच्या उमेदवारांनी माघार न घेतल्यामुळे विधान परिषद निवडणूक होणार हे निश्चित झालं. त्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. निवडणूक 2 दिवसांवर आलेली असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना Uddhav Thackerey गट यांच्याकडून आपापल्या उमेदवारांच्या विजयासाठी मतांची आकडेमोड केली जात आहे. आता या निवडणुकीत पक्षीय बलाबल आणि राजकीय समीकरण काय आहे ते बघू. विधान परिषद निवडणुकीत 11 जागांसाठी 12 अर्ज आल्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे विधानसभेतील 14 आमदार कमी झाले आहेत. त्यामुळे विधानसभेचं संख्याबळ 274 झालं असून त्यानुसार विधान परिषदेच्या प्रत्येकी उमेदवाराला विजयासाठी पहिल्या पसंतीची 23 मतं मिळवणं आवश्यक ठरलं आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. भाजपचे 5ही उमेदवार जिंकून येऊ शकतात, ते कसं? भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीसाठी 5 उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. विधानसभेत भाजपच्या 103 आमदारांचं संख्याबळ आहे. 5 उमेदवार जिंकून आणण्यासाठी 115 मतांची आवश्यकता आहे. त्यामुळे वरच्या 12 मतांसाठी भाजपला मित्रपक्ष व अपक्षावर अवलंबून राहावं लागेल. 5 अपक्ष आमदार व इतर 7 आमदारांनी भाजपच्या पारड्यात मत टाकल्यास भाजपचे 5ही उमेदवार जिंकून येऊ शकतात. Eknath Shinde यांच्या गटाला फक्त 9 मतांची आवश्यकता असली तरी ती कठीण वाटते. सत्ताधारी गटातील दुसरा प्रमुख पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे गट, अर्थात मुख्यमंत्र्यांचा पक्ष. शिंदे गटाने या निवडणुकीत 2 उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे 2 उमेदवार निवडून आणण्यासाठी 46 मतांची आवश्यकता असेल. विधानसभेत शिंदे गटाकडे 37 आमदार आहेत. त्यामुळे वरच्या 9 आमदारांसाठी शिंदे गटाला तजवीज करावी लागेल. 6 अपक्ष आणि बच्चू कडूंच्या 2 आमदारांनी शिंदे गटाच्या उमेदवारांना मतं दिल्यास मुख्यमंत्र्यांचे दोन्ही उमेदवार जिंकून येऊ शकतात. आता सत्तेतील पक्ष उरला तो एक पक्ष म्हणजे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा गट. 2 उमेदवार 6 मतांची गरज आहे. तुलनेने अलीकडे सत्ताधारी गटात सामील झालेले तिसरे सहकारी म्हणजे अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं 2 उमेदवार उभे केले आहेत. त्यांनाही विजयासाठी 46 मतांची गरज आहे. विधानसभेत अजित पवार यांच्या गटाकडे 40 आमदारांचं संख्याबळ आहे. त्याशिवाय इतर 3 आमदारांचं अजित पवार गटाला पाठबळ असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला दुसरा उमेदवार जिंकून आणण्यासाठी 3 मतांची कमतरता आहे. अजित पवार गटाचा दुसरा उमेदवार अडचणीत का आहे?
ते बघू. शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर व शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचा सारी भिस्त ही काँग्रेसच्या अतिरिक्त मतांबरोबरच काँग्रेसच्या दुसऱ्या पसंतीच्या मतावर आहे. लोकसभेपाठोपाठ विधान परिषद निवडणुकीत अजित पवार यांना धडा शिकवण्याची शरद पवारांची योजना आहे. मतांची मोठ्या प्रमाणावर फाटाफूट होण्याची शक्यता असलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा दुसरा उमेदवार अडचणीत येऊ शकतो अशी कुजबूज आहे. जर ही विधान परिषद निवडणूक बघितली तर ती काँग्रेस पक्षासाठी एक सोपा पेपर असं म्हणू शकतो, पण अतिरिक्त 14 मतं सांभाळणं हे काँग्रेससाठी मुश्किल आहे. सत्ताधाऱ्यांप्रमाणेच विरोधी पक्षांमधील उमेदवारांनी जिंकून येण्यासाठी आकडेमोड करावी लागणार आहे. काँग्रेस हा लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला, पण विधानसभेत महाविकास आघाडीपैकी काँग्रेसकडे सर्वाधिक 37 आमदार आहेत. काँग्रेसने फक्त एक उमेदवार निवडणुकीसाठी उभा केला आहे, त्यामुळं काँग्रेसकडे अतिरिक्त 14 मतं आहेत. हे 14 आमदार कुणाच्या पारड्यात त्यांची मतं टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Uddhav Thackerey गटासाठी काँग्रेसची अतिरिक्त मतं महत्त्वाची आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, पण आवश्यक संख्याबळ 23 असताना Uddhav Thackerey गटाकडे मात्र विधानसभेत फक्त 15 आमदार आहेत. त्यामुळे विजयासाठी ठाकरे गटाला एकूण 8 मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यासाठी काँग्रेसच्या अतिरिक्त 14 मतांपैकी 7 मतं ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास ठाकरे गटाचा उमेदवार सहज जिंकून येऊ शकतो. शरद पवार गटाचा शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीला सर्वात जास्त मतांची जुळवाजुळव करावी लागेल, कारण शरद पवार गटानं विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आहे. पण शरद पवार गटाकडे विधानसभेत फक्त 12 आमदार आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांच्या विजयासाठी शरद पवार गटाला एकूण 14 मतांची जुळवाजुळव करावी लागेल. तर आणि तरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने पाठिंबा दिलेले शेतकरी कामगार पक्षाचे जे महाविकास आघाडीमध्ये आहेत ते जयंत पाटील हे उमेदवार विधान परिषदेत निवडून येतील, नाहीतर त्यांचा पराभव होईल. क्रॉस वोटिंगचा सर्व पक्षांना धोका आहे, त्यांनी तो एक धसका घेतला आहे, म्हणून सर्वच आमदार हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. Uddhav Thackerey गटाच्या उमेदवारासाठी गेलेली काँग्रेसची मतं वगळून उर्वरित मतं जरी जयंत पाटलांच्या पाठीशी उभी राहिली तरी देखील त्यांना किमान 7 ते 8 मतांची आवश्यकता राहील. अशा वेळी सभागृहातील अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची राहील. यामध्ये माकपचे 1, MIMची 2, समाजवादी पक्षाची 2 आणि शेतकरी कामगार पक्षाचा 1 अशा 6 मतांचाही समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व NDA आघाडीला अपेक्षित असं यश मिळवता आलं नाही. महाराष्ट्रात भाजपाची मोठी पिछाड झाली. भाजपाचं संख्याबळ 23 वरून थेट 8 पर्यंत खाली आलं. या पार्श्वभूमीवर होणाऱ्या विधान परिषद निवडणुका या काही महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांसाठीच महत्त्वाच्या ठरल्या आहेत. यातील निकाल व लोकसभा निवडणुकीत कामगिरीच्या जोरावर विरोधी पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना नामोहरम करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. आता मराठा आमदार कोणाला मतदान करणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटलेला असून सत्ताधाऱ्यांमधील एक प्रबळ गट मराठ्यांच्या बाजूने तर दुसरा गट ओबीसींच्या बाजूने असल्याचं दिसून आले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा कार्ड चालले व त्याचा फटका हा थेट महायुतीच्या म्हणजेच भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि Eknath Shinde यांच्या उमेदवारांना बसला. 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका आहेत व भाजपने यात ओबीसी कार्ड खेळले आहे. त्यामुळे सर्वच पक्षातील मराठा आमदार कोणती खेळी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यानं यात घोडेबाजार होणे अटळ आहे. विधानसभा सदस्य या निवडणुकीत मतदान करतात. राज्यात विधानसभेचे एकूण 288 सदस्य आहेत, त्यातील 14 जागा रिक्त आहे. कारण हे आमदार कोणाची जागा रिक्त आहे, कोणाचं निधन झाले तर कोणी लोकसभेत खासदार म्हणून गेलेलं आहे. ज्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेले व त्यामुळे राजीनामा देणाऱ्या 7 आमदारांचा समावेश आहे. काही आमदारांचा मृत्यू झाला तर काही आमदारांनी पक्षबदल केल्याने राजीनामा दिला. त्यामुळे 274 आमदारच मतदान करू शकणार. त्याप्रमाणे आपण मागे बघितल्याप्रमाणे 23 मतं एका उमेदवाराला जिंकण्यासाठी लागणार आहे. महायुतीकडून भाजपकडून 5, शिंदे अजित पवार गटाकडून प्रत्येकी 2 असे एकूण 9 उमेदवार रिंगणात आहे. महायुतीकडचे संख्याबळ आणि त्यांना असलेला अपक्षांचा पाठिंबा लक्षात घेता त्यांचे 9 उमेदवार निवडून येणे अवघड नाही. मात्र वरवर जरी हे चित्र दिसतंय तसं नाही. महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसीचा संघर्ष सुरू आहे. तो विधिमंडळाच्या पातळीपर्यंत झिरपला आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा किंवा ओबीसीतून मराठा आरक्षण देण्यास विरोध करणाऱ्या नेत्यांवर मराठा समाजाचा व पर्यायाने या समाजातील नेत्यांचा विरोध आहे. दुसरीकडे मराठ्यांना शह देण्यासाठी भाजपने ओबीसी नेत्यांना या निवडणुकीत संधी दिली आहे. त्यात प्रामुख्याने Pankaja Munde, परिणय फुके या 2 उमेदवारांचा समावेश आहे. नोव्हेंबर 2023 रोजी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्व पक्षीय मराठा आमदारांनी मुंबईत मंत्रालयाच्या प्रवेशद्वारापुढे आंदोलन करून आम्ही प्रथम मराठा व नंतर पक्षाचे आहोत असा संदेश दिला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून ओबीसी संघटना सक्रिय झाल्या आहेत. 23 डिसेंबर 2023मध्ये धडक मोर्चात बोलताना ओबीसी नेते शेंडगे यांनी राज्यात 160हून अधिक ओबीसी आमदार निवडून आणून सत्ता काबीज करू असा इशारा दिला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या मराठा आरक्षणाच्या भूमिकेचा महायुतीला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात फटका बसला होता. ही पार्श्वभूमी लक्षात घेता भाजपच्या ओबीसी कार्डला तोंड देण्यासाठी मराठा आमदारांची एकजूट झाल्यास व त्यांनी ओबीसी उमेदवारांना, विशेषतः भाजपने दिलेल्या ओबीसी उमेदवारांना मतदान न करण्याबाबत निर्णय घेतल्यास वेगळे चित्र मतदानातून दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व राजकीय पक्ष त्यांच्या आमदारांसाठी व्हीप काढतात. व्हीपचे उल्लंघन करणाऱ्यावर अपात्रतेची कारवाई होते. मात्र Eknath Shinde यांच्या पक्षफुटीनंतर या कायद्याचे काय झाले हे सर्वांना माहीत आहे. शिवाय 4 महिन्याने विधानसभा निवडणुका असल्याने आमदार पक्षाचा आदेश किती गांभीर्याने पाळतात की जरांगे पाटील यांनी दिलेला आदेश मान्य करतात हे या निवडणुकीत दिसून येणार आहे.
एक माहिती अशी आहे की ओबीसी उमेदवार आमदारांची संख्या 37% आहे, त्यापेक्षा जास्त संख्या आणि राजकीय प्रभाव मराठा समाजाचा आहे. भाजपने Eknath Shinde यांना मुख्यमंत्री केले असले तरी त्याचा फायदा भाजपला झाला नाही, हे आपल्याला लोकसभा निवडणुकीतून दिसून आलं होतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला एक प्रकारे महाराष्ट्रात पराभव स्वीकारावा लागला होता. प्रेक्षकांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, 12 पैकी 11 त्यापैकी एक जो उमेदवार पराभूत होणार आहे तो कोण असेल? तो मिलिंद नार्वेकर असतील की शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील की महायुतीचा उमेदवार कोण एक तिघांपैकी अजित पवार, Eknath Shinde आणि Devendra Fadanvis यांच्या पक्षांपैकी एक असेल? तुम्हाला काय वाटतंय, तो पराभूत होणारा उमेदवार कोण असेल? त्याचं नाव नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.